नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
हक्काचं काम आमच्या हक्काचं काम कामगारांच्या मागण्या कामगारांच्या मागण्या कामगारांच्या मागण्या
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मान्य करा. मान्य करा. मान्य करा.
अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करा. माझं नाव हनुमान साबळे. किसान मंच शेतकरी महाराष्ट्र संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये कामगार कामाला होते. 17 साली ठेकेदाराने यांना कामावर घेतलं आणि 19 साली ठेकेदाराचा ठेका गेल्यानंतर दुसरा ठेकेदार आला. त्या ठेकेदारानं त्यांच्या पगारातून 1100 रुपये कटिंग केलं. असं काही परिपत्रक कामगार आयुक्ताच्याकडे नाही. त्याच्याकडे मुळात लेबर लायसन कामगार आयुक्ताचं नव्हतं. त्यांना कामगार आयुक्त लायसन नसताना महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीनं ठेका दिला कसा काय? हा ठेका देऊन याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. त्या ठेकेदारावरती आर्थिक गुन्हे शाखेचा गुन्हा सुद्धा दाखल दाखल झालेला आहे. तर या कामगारांना बी कामावर घेतलं पाहिजे आणि त्याचं लायसन रद्द करून यांच्यावरती गुन्हा दाखल दाखल केला पाहिजे. आम्ही जिल्हाधिकारी यांना, पोलीस अधीक्षक सातारा, कार्य कार्य अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांना पत्र दिलेले. शेतकऱ्यांना डेप्या मागितल्या जातात डेप्या, आणि ह्या डेप्या शेतकऱ्यांना दिल्या जातात. कधी डेप्या कुठे जाते ते हे कळत नाही. ज्या जिल्ह्यामध्ये डेप्या चोरीला जातात त्या डेप्यामध्ये 2-2 लाखाचं तांब असतं आणि 80-80, 100-100 गुन्हे दाखल येते आरोपींच्या आणि चार्जशीटमध्ये मेहरबान कोर्टामध्ये माल जप्त झालाय म्हणून असं चार्जशीट आले, पण तो मालच जप्त नाही, तर माल हा कोणी खाल्ला? करोड रुपयाचा घोटाळा केलेला आहे एमिशन. त्यामुळे यांची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय म्हणजे अँटी करप्शन ब्युरो मार्फत यांची चौकशी करावी यासाठी आम्ही पत्र दिले आणि या प्रकरणी चौकशी व्हावी म्हणून आम्ही आमरण उपोषणावर बसलूया. पण कामगारांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना कामावर घेतलं पाहिजे, ठेकेदाराचं लायसन रद्द झालं पाहिजे, एवढंच आम्ही बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.